हॅलो, मी वर्षा. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. सो आता माझी चालली होती स्वयंपाकाची तयारी आणि आज कोणतर येणार होतं. <laughs> सो इथे बघा माझा मिक्सर लावून झाला होता, चिकन आणलं होतं, चिकन शिजायला घाल घातलं होतं मी, चिकन पण शिजलं, मसाला वगैरे झाला आहे. तर चिकन सुक्याला आणि चिकन आमटीला फोडणी द्यायची होती मला, तर चिकन सुक्कं बनवत होते. सो आज येणार होती माझी बहीण, सो तिच्या येणार होती. सो मस्त असं चिकन आणलं होतं आणि तिला आणायला पण जायचं होतं पटपटावरून, मग तिला आणायला पण आम्ही गेलो होतो. सो मस्त असं झणझणीत केलं होतं ते चिकन सुक्कं आणि चिकन रस्सा केला होता. सो शहराची आमच्या माऊ येणार होती, सियारा खूप खुश होती. आज माझ्या आजी सासू आजी सासूंचं श्राद्ध होतं, सो ते पण आज होतं. तर त्याला पण नैवेद्याला गोड वगैरे केलं होतं वेगळं मी, आणि भा भात वगैरे पण केला होता. ते म्हटलं मग पटपट आवरून घ्यायचं आणि नंतर फोटो पण पूजायचा होता. सो इथं बघा चिकन सुकं सुकं मस्त असं झालं होतं, फोडणी दिली होती. आणि त्यानंतर रस्सा पण करायचा होता चिकनचा, बाजूला सूप काढून ठेवलं होतं. तर नमस्कार कर, हात जोडा.
नमस्कार करा. हा. पाणी नाही, पहिला नमस्कार करा.
<laughs> ती बाबा करतातच करायला बघायला.
हा.
हा, करा करा पाणी करा.
पाणी नाही.
थांब देतो, थांब तुला देतो, थांब. हा, थांब, थांब.
थांबा थांबा की फोटो काढायला ती.
शिंपट पाणी हात हा, बोलो.
हा
मार तुम्हाला. हा, झालं झालं झालं.
हा हा झालं, ठेवा आता. हा, ठेवा आता, पाया पडा.
पाय पड.
नमो नमो करा, नमो नमो करा.
त्या हातानं मार, त्या हातानं, त्या हातानं. हा
हा हा हा हा दिव्यात.
हा.
कुणाला आणायला चाललीस तू? हं? कुणाला आणायला? माऊला? माऊला ते नाही करायचं, ते नाही घ्यायचं. इकडं तिकडं ओढायचं नाही सिया. नको नको.
बोल की अंकल. आणि काय काय सांग? फोटो काढायला फोटो पण काढायले ग नन्हे.
<laughs> कुठं खायला
फोटो फोटो काढायले.
बहीण आली होती, सो थांबली एक दिवस, बघितलं असेल व्हिडिओमध्ये. मस्त असं चिकन वगैरे केलं होतं, सगळे जेवलो आम्ही. एक दिवस ती थांबली सियारा बरोबर, मस्त मजा वगैरे मजा केली. तो व्हिडिओ काय बनवला नाही मी. सो गेली आज ती सकाळी, कारण ड्युटी वगैरे पण असते त्यामुळे सुट्टी जास्त मिळत नाही, तर गेली. आणि काल माझ्या आजी सासू सासऱ्यां सॉरी आजी सासूंचं श्राद्ध होतं, सो म्हणून ते फोटो पूजनचं वगैरे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसलं असेल. सियारा कशी पाया वगैरे पडत होती ते पण दिसलं असेल.
सियाराची पणजीचं श्राद्ध होतं, सो केलं. सो बहीण आलेली, छान वाटलं. उद्या सियारा पण खुश असते, मावशी आल्यानंतर, जास्त आल्यानंतर खुश असते. सो तो व्हिडिओ एंड करायचा राहिला होता, म्हटलं आज व्हिडिओ बनवावा आणि बनवून टाकावं. फक्त थोडंसं शूट केलं होतं, जास्त केलं नाही. आणि आल्यानंतर जरा गप्पा येते, त्यामुळे व्हिडिओ काही बनवला असं नाही नंतरचा. तर कसा वाटला हा आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि हाईपचं बटन दाबा, लाईकचं बटन दाबा आणि चॅनलला सपोर्ट करा. तर व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय, धन्यवाद.